मित्रांनो, खूप आनंदाची अशी बातमी आहे, म्हणजे फक्त 10वी पासवरून मित्रांनो परमनंट सरकारी नोकरीची या ठिकाणी अर्ज पण सुरू झालेले आहे, जाहिरात पण आलेली आहे. विशेष म्हणजे महिलांना फी नाही मित्रांनो आणि पगार बघाल तर 20,000 प्रति महिना एवढा पगार आहे. पुरुष आणि महिला दोघे पण अर्ज करू शकतात, त्यामुळे आजच अर्ज करा. परंतु त्या अगोदर व्हिडिओ संपूर्ण पहा. आणि विशेष म्हणजे हे पेपर मराठीमधून असणार आणि एकच परीक्षा आहे, असं नाही की ही दोन परीक्षा आहेत, इंटरव्ह्यू बिंटरव्ह्यू असं काही सुद्धा नाही. एकच परीक्षा आणि तुलनेने सोपी परीक्षा असते मित्रांनो इतर परीक्षेच्या तुलनेमध्ये. त्यामुळे आताच फॉर्म भरायचा आणि तुमचे जिवलग मित्र मैत्रिणी नातेवाईक तुम्हाला वाटतं की त्यांचं पण भलं झालं पाहिजे, मनापासून त्यांच्याबद्दल तळमळ असेल तर नक्की मित्रांनो त्यांना सुद्धा शेअर करा. कारण आपण या व्हिडिओमध्ये कणभर सुद्धा खोटी माहिती कधीही दिलेली नाही, देणार पण नाही, कारण अधिकृत वेबसाईटवरती घेऊन जाऊन तुम्हाला याची संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो मनामध्ये बिलकुल शंका ठेवायची नाही. चला अधिकृत वेबसाईटवर जाऊया. जर सुरू झालेलं आहे, त्याची लास्ट डेट कधी आहे, एक्झाम कधी आहे, सगळी A to Z माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला भेटणार आहे. जसं की तुम्ही आता व्हिडिओ पाहणार, व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही फॉर्म भरणार, फॉर्म भरल्यानंतर मी सांगितलं की त्याची एक परीक्षा असते. तर तुमच्या डोक्यामध्ये विचार आला असेल की या परीक्षेची तयारी कुठं करावं, तर मित्रांनो त्याचंही टेन्शन मी या ठिकाणी मिटवलेलं आहे. कारण महाराष्ट्रामध्ये एकदम क्वालिटी एज्युकेशन अगदी कमी फीमध्ये तुमच्यासाठी EXAMWADIने उपलब्ध केलेलं आहे. फक्त 299मध्ये मित्रांनो तुम्हाला रेल्वेची सरळ सेवेची आज जी जाहिरात सांगतोय त्याची सगळ्याची या ठिकाणी तयारी, हे जे काय तुम्हाला सांगितलेलं आहे सगळे विषय रेल्वे प्लस सरळ सेवा दोन्हीची तयारी या ठिकाणी होणार आहे. संपूर्ण कोणकोणते विषय आहेत, काय आहेत, आज जे 10वीवरून सांगणार आहे ते पण तुम्हाला डिस्कस करणार आहोत. तर या ठिकाणी जर बघू शकता रेल्वेची पण भयंकर मोठी या ठिकाणी जाहिरात येत आहे. मागील 5 वर्षात झालेली नाही रेल्वे भरती, त्यामुळे आत्ता रेल्वेने डिक्लेअर केलेलं आहे की आम्ही भरती मोठ्या प्रमाणात घेऊ. त्यामुळे रेल्वेची पण तयारी तुम्ही करू शकता मित्रांनो, सरळ सेवेची पण करू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड क्लास आहेत, 1 वर्ष व्हॅलिडिटी आहे. लाईव्ह नाही पाहू शकला तर नंतर तुम्ही रेकॉर्डेड पाहू शकता. त्यामुळे जे पण विद्यार्थी या ठिकाणी live class, recorded class, online test, notes, okay सगळं मिळवू इच्छिता फक्त 299मध्ये, तर नक्की मित्रांनो याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. कारण लवकरच फी 1999 होणार आहे, त्याच्या अगोदर फक्त 299मध्ये आपण घेऊ शकता. तर कसं करायचं आहे यामध्ये ॲडमिशन घेण्यासाठी, फक्त 299 72 48 93 0176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट मित्रांनो याच व्हॉट्सअप नंबरला पाठवला की तुम्हाला यामध्ये ॲड करून घेतलं जाणार आहे. अधिक माहितीसाठी याच नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. आणि अगोदर रेल्वे भरतीचं नाव आलंच आहे तर थोडं अजून त्याच्याबद्दल एक्स्ट्रा माहिती देतो, कारण आज जी भरती सांगणार आहे यदाकदाचित तुम्ही त्यामध्ये काही कारणामुळे पात्र नसाल, कदाचित तुमची पात्रता कोणती बसत नसेल, वय बसत नसेल, ताण घेऊ नका. रेल्वे भरतीमध्ये मित्रांनो तुम्ही बसण्याची दाट शक्यता आहे, कारण रेल्वेला वय पण जास्त असतं. तर बघा 2024मध्ये रेल्वेने कोणती परीक्षा कधी होणार आहे ऑलरेडी वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. 10वी 12वी ग्रॅज्युएशन रोज संधीच संधी आहेत. आणि व्हिडिओ संपल्यानंतर तुम्हाला काही डाऊट असू द्या, या नंबरला तुम्ही मला कॉलसुद्धा करू शकता. तुम्ही कोणकोणत्या पदासाठी पात्र आहे ते विचारण्यासाठी सुद्धा कॉल करू शकता, काय ताण घेऊ नका. मग रेल्वेने जसं की ॲन्युअल कॅलेंडर मित्रांनो वार्षिक त्यांचं कॅलेंडर डिक्लेअर केलेलं आहे, त्यानुसार रेल्वे परीक्षा पण घेत आहे. जसं की ELP, technician, RPF जवळपास या ठिकाणी तिन्हीच्या जर पद परीक्षा बघितल्या तर ऑलरेडी 30,000 पदं भरले पण गेलेले आहेत.
पण आता ताण घेऊ नका, अजून पण मित्रांनो रेल्वेची खूप मोठी या ठिकाणी जाहिरात येणार आहे. ते रेल्वेने डिक्लेअर केलेलं आहे, ऑलरेडी 2 फेब्रुवारी 2024ला डिक्लेअर केलेलं आहे. आणि ही परीक्षासुद्धा अस्सल मराठी मातृभाषेतून होते, हे ताण घेऊ नका, मराठीतून तुम्ही देऊ शकता मित्रांनो. म्हणजे ग्रॅज्युएशनवरून पण या ठिकाणी जुलै सप्टेंबरमध्ये जाहिरात येणार आहे. अंडर ग्रॅज्युएटसाठी पण संधी आहे, पॅरामेडिकल कॅटेगरी, ज्युनियर इंजिनिअरिंग यांच्यासाठी सुद्धा जुलै सप्टेंबरमध्ये येणार आहे. आणि ज्यांचं 10वी झालं आहे त्यांच्यासाठी लेवल 1ची ही पदं असतात. गेल्या वर्षी म्हणजे गेल्या भरतीमध्ये 2019ला फक्त लेवल 1ची मित्रांनो 1,03,000 पदं एवढी आलेली होती. तर ती भली मोठी भरती ऑक्टोबर डिसेंबरमध्ये येणार आहे. आणि गेल्या भरतीमध्ये 2019च्या या NTPCची मित्रांनो 35,000 पदं आली होती. म्हणजे जाहिरात या दोन्हीची खूप मोठी असते. म्हणजे अशी एवढी मोठी स्पर्धा परीक्षा आत्तापर्यंत तर मला माहिती नाही की कोणती असू शकते, लाखो पदं एकाच कॅटेगरीमध्ये येत असतात. त्यामुळे याची तयारी तुम्ही बिंदास करा मित्रांनो. आणि त्याचा अभ्यासक्रम काय असतो असं जर तुमच्या मनामध्ये आलं तर हा संपूर्ण मागील 10 वर्षाचा अनालिसिस करून इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हे सगळे टॉपिक तुम्हाला याच्या तुम्हाला नोट्स दिल्या जातात, टेस्ट दिल्या जातात, डेली लाईव्ह क्लास असतात, लाईव्ह क्लास बघू शकता, रेकॉर्डेड क्लास बघू शकता. ओके, ह्या सगळ्या घटकावरती आधारित एक वर्ष त्याची व्हॅलिडिटी आहे. तर हे सगळं तुम्हाला फक्त 299मध्ये तुम्हाला दिलं जात आहे. त्यामुळे नक्की तुम्ही मित्रांनो याचा लाभ घ्या. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही अधिक माहितीसाठी दिलेल्या स्क्रीनवर नंबरवरती सुद्धा कॉल करू शकता, 7248930176 या नंबरवरती. आजच्या व्हिडिओमध्ये जे आपल्याला डिस्कस करायचं आहे महत्त्वाचं म्हणजे तर रेल्वेची भरती तर मी सांगितलं की जुलै ते सप्टेंबर म्हणजे येणाऱ्या 3 महिन्यामध्ये कधीही येऊ शकते. पण त्याच्या अगोदर जर मराठीतून अशा सुपर डुप्पर परीक्षा असतील, मी त्याचं एवढं मोठं गुणगान गायलेलं आहे, तर का मित्रांनो आपण हे परीक्षेची या संधीची लाभ का घेऊ नये? परीक्षा मराठीमधून महिलांना परीक्षेला फी नाही, बाकीच्यांना असली तर फक्त 100 रुपये फी आहे, पगार 20,000 आहे. हे सगळं सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. आज ज्या भरतीबद्दल आपण बघणार आहोत तर आज ही भरती आहे मित्रांनो मल्टी टास्किंग स्टाफ. नावावरूनच आपण समजू शकता की मल्टी टास्क आहे. ओके, कोणकोणती कामं करावं लागतील ते पण बघणार आहोत. आणि याच्या ग्रोथ जर बघितलं तुम्ही काही दिवसांनी मित्रांनो LDC होणार. ओके, त्यानंतर काही दिवसांनी तुम्ही या ठिकाणी UDC होणार, असिस्टंट UDC म्हणजे अप्पर डिव्हिजन क्लर्क होणार. काही दिवसानंतर तुम्ही डिव्हिजन क्लर्क होणार आणि त्यानंतर तुम्ही मित्रांनो SO म्हणजे सेक्शन ऑफिसर होणार. तर आज ज्या या पदाबद्दल बोलणार आहोत तर आपण या ठिकाणी बोलणार आहोत SSC MTS या ठिकाणी बोलणार आहोत, SSC MTS बद्दल बोलणार आहोत. याचं बेसिक पे जे असते मित्रांनो 18,000 याचं बेसिक पे असतं. आता हे X Y जे आहे ते सिटी आहेत, म्हणजे एखादी मुंबईसाठी दिल्लीसारखी मेट्रो सिटी जर असेल तर त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला काय मित्रांनो पगार जास्त भेटतो. ठीक आहे, त्या ठिकाणी काय होतं तुम्हाला पेमेंट जे आहे ते जास्त भेटत असतं. जास्त म्हणजे किती, जवळपास 20,245 एवढ्यापर्यंत तुमचं भेटतं. कारण या ठिकाणी जे अलाउन्सेस असतात, ओके, वेगवेगळे जे भत्ते असतात ते भत्ते या ठिकाणी भरपूर असतात मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला कारण त्या शहरामध्ये राहायचा खर्च पण जास्त असतो, त्यामुळे ते खर्च सगळं तुम्हाला या ठिकाणी दिलं जातो. ओके, महागाई भत्ता असेल किंवा या ठिकाणी ट्रॅव्हलिंग असेल, सगळं बाकीचे या ठिकाणी दिलं जातं. तर असं धरून या ठिकाणी मेट्रो सिटीमध्ये जर मोठ्या सिटीमध्ये असाल तर जवळपास 20,000 भेटतं आणि कमीत कमी या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो जवळपास 18,000 तर आहेतच. ओके, 18,000. तर अशा पद्धतीने हे तुम्हाला बेसिक पे प्लस हे बाकीचे भत्ते तुम्हाला भेटत असतात. शेवटी पगार पण महत्त्वाचा आहे, आपण काम करणार आहोत. मग काम काय असतं नेमकं सर? जसं की मल्टीटास्किंग, म्हणजे जसं की या ठिकाणी तिथं रेकॉर्ड मेंटेन करणं असेल, फाईलचं या ठिकाणी इकडून तिकडं पोहोच करणं असेल, ओके, त्यानंतर वेगवेगळे डिपार्टमेंट अंतर्गत ऑफिशियली जी पण कामं असतात, ओके, त्यानंतर मग ते मल्टीटास्किंग म्हणल्यावर आपल्याला थोडीफार या ठिकाणी डोअर ओपनिंग, डोअर क्लोजिंग, म्हणजे सकाळी ऑफिस चालू व्हायच्या अगोदर दरवाजा उघडणं, बंद, परत संध्याकाळी बंद करणं, ठीक आहे. म्हणजे असे जे आत म्हणजे इंटरनल जे पण इकडून तिकडं इकडून तिकडं जे कामं असतात मित्रांनो, एक म्हणजे विदाऊट डोक्याला ताण न घेता, ठीक आहे, कारण ऑफिसर म्हटलं की डोक्याला ताण असतो, परंतु MTS एक 10वी बेसवरती आहे. ओके, थोडक्यात आपण पिओन लेवलला, परंतु पिओनला म्हणजे कसं आहे, फक्त झाडून लोटून एवढंच नाही, इथं तुम्हाला ऑफिसमध्ये पण वर्क असतं. ओके, मग छोटे छोटे रेकॉर्ड मेंटेनिंग असेल किंवा एखादा मेल ट्रान्सफर करणं, फॅक्स करणं, ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात तर त्या पण तुम्हाला या ठिकाणी करायला लावलेलं. म्हणजे एकंदरीत महिलांसाठी पण चांगलं आहे, पुरुषांसाठी तर चांगलं आहेच. ओके, आणि महिलांना जसं की हार्डवर्किंगची कामं वगैरे जमत नाही तर त्यांच्यासाठी हे चांगलं आहे. मग अर्ज कधीपासून कधीपर्यंत करायचे आहेत? ओके, मल्टीटास्किंग स्टाफ, तर हे जे आहे ते स्टाफ सिलेक्शनतर्फे या ठिकाणी आपण बघू शकता, हे तर पद आलेलं आहे. ठीक आहे, रेल्वेचं तर येणार आहे मित्रांनो, जुलै ते सप्टेंबर रेल्वेने त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर दिलेलंच आहे, मी तुम्हाला सर्व ऑफिशियल दाखवतच असतो. परंतु इथं त्याच्या अगोदर जर एखादी मराठीतून चांगली भरती येत असेल दुसऱ्या डिपार्टमेंटची स्टाफ सिलेक्शनची, काय प्रॉब्लेम आहे हे घेण्यासाठी? ओके, त्यामुळे याची सुद्धा तयारी करू शकता. मग 31/7 याची लास्ट डेट आहे मित्रांनो अर्ज करण्याची. ठीक आहे, आता 27 पासून ऑलरेडी अर्ज याचे सुरू झालेले आहेत, बऱ्याच जणांनी याचे फॉर्म पण भरलेले आहेत. मग याची एकच एक्झाम असते, तर कधी असते एक एक्झाम मित्रांनो? तर याची एक एक्झाम जी होणार आहे ती लगेच ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये याची एक्झाम पण होणार आहे. म्हणजे एकदम फास्ट आहे, फास्ट आहे, जास्त ताण घ्यायची काही गरज नाही. ओके, म्हणजे सर्व्हिस यांची फास्ट आहे मित्रांनो, जर तुम्हाला पटकन सटकन जॉबला लागायचं असेल तर चांगले आहे. मग इथं फक्त MTSच आहे का? नाही, हवालदार हे पद पण आहे. ओके, पुरुष असेल महिला असेल दोन्हीसाठी पण हवालदार पद आहे. परंतु महिलांसाठी जर तुम्हाला ऑफिशियल जॉब पाहिजे असेल किंवा मस्तपैकी 10 ते 5 जायचं, ओके, ऑफिसमध्ये छताच्या खाली मस्तपैकी काम करायचं आणि यायचं, असं कुठं म्हणजे रस्त्यावर ड्युटी किंवा कुठं ट्रॅफिक वगैरे, कुठं बंदोबस्त, ओके, हवालदारसारखं इथं असू शकतं हवालदारला बाहेर वगैरे, तर ते नाही. MTSला या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी ऑफिस वर्क आहे. ओके, तर चांगलं आहे, ज्यांना ऑफिस वर्क आवडतं त्यांच्यासाठी MTS आहे. आणि हवालदारसाठी पण काय काय लागतं तर त्यासाठी पण 10वीच लागते, ते पण आपण बघणार आहोत. तर MTS तर महत्त्वाचं आहे, MTS तर तुम्ही या ठिकाणी भरू शकता. मग आता जे दिव्यांग उमेदवार असतात ते मला वारंवार विचारतात, सर आमच्यासाठी पण सांगा हे सुटेबल आहे का? तर नक्कीच तुमच्यासाठी जर आपण या ठिकाणी स्पष्टपणे दिलेलं आहे की बाबा तुमच्यासाठी या ठिकाणी एवढ्या जर कॅटेगरीमध्ये तुम्हाला डिसेबिलिटी म्हणजे दिव्यांगत्वाचं प्रमाणपत्र असेल तर तुमच्यासाठी हे सुटेबल आहे. याचा स्क्रीनशॉट काढून बघा की तुम्ही या कोणकोणत्या कॅटेगरीमध्ये मोडता आहात. MTSसाठी एवढे पद हे दिव्यांग उमेदवारांसाठी आहेत. ओके, म्हणजे एवढ्या त्यांच्यासाठी या डिसेबिलिटी असाल तर तुम्ही सुटेबल आहात हे लक्षात ठेवा.
शॉर्ट फॉर्म काय काय लिहिले त्याचं लॉंग फॉर्म या ठिकाणी दिलेलं आहे तर त्याचं. ओके, म्हणजे या ठिकाणी एस म्हणजे काय, तर तुम्ही सिटिंग असं म्हणजे बसता यायला पाहिजे. ST म्हणजे तुम्हाला उभा राहता आलं पाहिजे. ठीक आहे, W म्हणजे तुम्हाला चालता आलं पाहिजे. BN म्हणजे या ठिकाणी बेंडिंग वाकता आलं पाहिजे. एवढ्या जर तुम्हाला बेसिक गोष्टी असतात दिव्यांग, ओके, जे हँडिकॅप्ड विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासाठी, तर हे तुम्ही एकदा स्क्रीनशॉट काढून व्यवस्थित पहा किंवा ही जाहिरात मी टेलिग्रामवरती टाकतोय तिथून तुम्ही पाहून घ्या. मग आता पुढचं पात्रता काय आहे मित्रांनो, तुमच्यासाठी या ठिकाणी आहे भारताचं नागरिकत्व, तर आहेच तुम्ही भारताचे तर नागरिक आहातच. आणि त्यानंतर मित्रांनो वयाचं, आता बघा जे पण विद्यार्थी वयामध्ये बसत नसतील ताण घेऊ नका. मी तुम्हाला सांगितलं सुरुवातीला रेल्वेची मोठी भरती येते, मोठी म्हणजे मोठी. तुम्हाला वाटेल की खरंच मास्तर म्हटलं होतं मोठी तर मोठीच, आकडा मोठाच येणार. ओके, हा माझा विश्वास आहे, कारण मागं राईट म्हणजे तुम्हाला माहिती मी फॅक्टशिवाय काय बोलत नाही. मग तुम्ही मोठी कसं काय मनाने म्हणताय तुम्ही, तर एक मिनटं. मोठी भरतीची माहिती मित्रांनो आपल्याला माहितीच्या अधिकारातून भेटलेली आहे. तर जवळपास 2,36,902 एवढी पदं सध्या रेल्वेमध्ये काय आहेत, रिक्त आहेत. माहिती अधिकारातून मिळाल तर माहितीच आहेत. आणि शेवटी आपल्याकडे कॅलेंडर रेल्वेनी त्यांच्या वेबसाईटवर डिक्लेअर केलेलं कॅलेंडर तर आहेच की आम्ही ह्या ह्या भरत्या काढणार आहोत, त्यामुळं ह्या भरत्या येतील. रेल्वेसाठी काय लागतं काय नाही ते पण आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत, त्यामुळं हा व्हिडिओ पहा आणि शेवटी शेवटी आपण रेल्वेबद्दल सुद्धा माहिती देऊया. ओके, अगोदर SSC MTS बद्दल पूर्ण माहिती पाहू. मग काय लागतं मित्रांनो या ठिकाणी एज लिमिट काय लागतं. आता इथं कसं असतं, दोन ग्रुप असतात, कारण काय काय डिपार्टमेंटला अगदी अशी तरणी बाण खोंडं लागतात मित्रांनो. ओके, म्हणजे अशी चुनचुनीत पोरं मुली जे की काम चटपट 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 त्यांचं झालं पाहिजे असं त्यांचं असेल कदाचित, त्यामुळे त्यांनी दोन ग्रुप केले. ज्यांना पण 18 ते 25 वयोगटातील या ठिकाणी कर्मचारी पाहिजे आहेत तर त्यांच्यासाठी मित्रांनो एक गट असतो आणि ज्यांचं पण 18 ते 27मध्ये पाहिजे आहे तर यांच्यासाठी आहे. फॉर्म भरताना तुम्हाला त्या ठिकाणी वयानुसार बरोबर ते काय करतात मित्रांनो, रिझल्ट लागल्यानंतर याचा कट ऑफ सेपरेट लागतो, याचा कट ऑफ सेपरेट लागतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवायचे की तुम्ही 18 ते 27 वयापर्यंत या ठिकाणी पात्र आहात, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, 18 ते 27. आणि या ठिकाणी SC ST साठी अजून 5 वर्ष म्हणजे तुम्ही 18 ते 32 वर्षापर्यंत आहात. OBC साठी जर आपण बघितलं तर अजून 3 वर्ष म्हणजे 30 वर्षापर्यंत आहे. त्यानंतर दिव्यांग कॅटेगरीसाठी आपण वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी बघू शकता मित्रांनो. आणि ज्या पण या ठिकाणी आपल्या महिला भगिनी आहेत, ओके, ज्यांचं या ठिकाणी डिवोर्स वगैरे झालेला आहे, पतीपासून सेपरेट राहत आहात, तर या ठिकाणी आपण जर बघितलं 35 वर्षापर्यंत या ठिकाणी पात्र आहात. आणि ज्या महिला उमेदवार SC ST divorce झालेला आहे आणि SC ST कॅटेगरीमध्ये आहेत तर त्यांच्यासाठी 40 वर्षापर्यंत या ठिकाणी सूट दिलेली आहे. जसं की मी स्क्रीनवरती मोठ्या अक्षरामध्ये लिहिलं होतं की परीक्षा आपण मराठीमधून देऊ शकता, तर या ठिकाणी स्पष्टपणे लिहिलेलं आहे मित्रांनो, जी एक्झामिनेशन आहे ती आपली मराठीमधून होणार आहे. हिंदी इंग्लिशमध्ये तर होईलच, सोबतच अजून बाकी 13 भाषेमध्ये होणार आणि त्यामध्ये आपली मराठी मातृभाषा आहे, ही अभिमानाची बाब आहे, तर त्याचा आपण पुरेपूर पुरेपूर लाभ घ्यायचा आहे, मराठी भाषेमधून होणार आहे. मग अभ्यासक्रम काय आहे, तर अभ्यासक्रम जर या ठिकाणी बघितलं तर सेशन 1 आणि सेशन 2 एकाच दिवशी होणार बरं का. तुम्हाला वाटेल सेशन 1चा कट ऑफ लागल्यावर सेशन 2 होईल का नाही, तसं नाही, लगेच त्याच ठिकाणी हे 45 मिनिटाचा हा सेशन असतो मित्रांनो, 40 प्रश्नांचा.
तो संपला रे संपला की ऑटोमॅटिक लगेच सेशन 2 चालू होतो. मग सेशन 1 आणि सेशन 2 असं का केलं असेल बाबा, तुम्हाला वाटलं असेल असं का केलं त्यांनी, तर असं का केलेलं आहे, तर त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही अगोदर याची काय करणार तिथं म्हणजे ज्यावेळेस फायनल कट ऑफ होणार, ओके, देताना तुम्हाला दोन्ही पण द्यायची संधी भेटते त्याच दिवशी, एकाच दिवशी एकाच ठिकाणी लगेच हे दोन्ही पेपर होत असतात. मग ह्याचा जर तुम्हाला मिनिमम मार्क त्यांचा जो कट ऑफ त्यांनी दिलेला आहे त्यावर तेवढी मार्क मिळाली तरच याचा पेपर चेक केला जाणार. आणि ज्यावेळेस याला मिनिमम मार्क पडणार त्यावेळेस ह्याचं फक्त काय आहे तिथं पोचवण्याचं काम आहे की इथं याची मार्क चेक करण्यासाठी फक्त याचा कट ऑफ असणं गरजेचं आहे. एकदा का इथं तुम्ही पोचला, ओके, म्हणजे याचा मिनिमम कट ऑफ जर या ठिकाणी त्यामध्ये बसला तुम्ही तर आता याचं काम लगेच संपतं, ठीक आहे, याचं काम संपतं. मग तिथून तुमचा जो फायनल कट ऑफ बनतो तो फक्त या दोन विषयाच्या गुणवत्ता यादीवरती बनतो, हे लक्षात ठेवा. जनरल अवेअरनेस आणि इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन, ओके, हे दोन विषय आहेत आणि आपण ह्या 299मध्ये दोन्ही पण तुम्हाला हे चारही पण घटक तुम्हाला भेटून जाणार आहेत. मॅथ, रिजनिंग, जनरल अवेअरनेस आणि इंग्लिश हे चारही पण तुम्हाला 299ची आपली बॅच आहे यामध्ये भेटणार आहे. त्यामुळे हे सुद्धा तुम्ही नक्की नक्की काय करायचं मित्रांनो, जॉईन करायचं आहे. जे आता सांगितलं की MTSला तर एवढंच आहे, ओके, जे पण MTSला भरतील त्यांच्यासाठी एवढंच आहे. परंतु तिथं दुसरं एक पद होतं हवालदार. मग हवालदारसाठी काय लागतंय, तर हवालदारसाठी ज्या ठिकाणी तुम्ही ही परीक्षा पास झाल्यानंतर हवालदार हे जे काय पद आहे तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला अजून काही फिजिकल एक टेस्ट होते, त्यामध्ये फक्त चालायचं आहे, रनिंग विनिंग काय नाही बरं का, फक्त चालायचं आहे. 1600 मीटर 15 मिनिटामध्ये जायचं आहे, चालत जायचं आहे. आणि महिलांसाठी 1 किलोमीटर 20 मिनिटामध्ये या ठिकाणी चालत जायचं आहे. सोबतच हवालदार ह्या पदासाठीच अजून काय लागतंय, MTSला असलं काय लागत नाही, उंची वजन काय लागत नाही बरं का, हे मी तुम्हाला हवालदारसाठी सांगतोय कारण यामध्येच दुसरं एक आहे हवालदार नावाचं पद. तर इथं पुरुष उमेदवारासाठी 157 सेंटीमीटर या ठिकाणी 157.5 हाईट पाहिजे आहे आणि छाती त्यांची 81 सेंटीमीटर पाहिजे आहे आणि फुगवून 5 सेंटीमीटर वाढली पाहिजे. सोबतच महिलांसाठी काय दिलं आहे अजून तुम्हाला या ठिकाणी फिजिकलचा क्रायटेरिया, तर महिलांसाठी 152 सेंटीमीटर हाईट पाहिजे आहे मित्रांनो आणि वजन 48 किलो एवढं तुम्हाला पाहिजे आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. अशा पद्धतीने MTSचं तर सगळं सांगितलं आपण. MTSला फक्त काय लागतं मित्रांनो, फक्त एक परीक्षा आहे, त्याला काय फिजिकल नाही, रनिंग नाही, चालणं नाही, काय नाही. आणि हवालदारला फक्त काय आहे या ठिकाणी चालायचं आहे, हाईट पाहिजे, वजन पाहिजे, हे तुम्हाला आता सांगितलं. मग तुम्ही कोणत्या याच्यामध्ये इच्छुक असाल त्यासाठी तुम्ही भरू शकता. दोन्हीसाठी म्हटलं दोन्हीसाठी पण तिथं ॲप्लिकेबल असतं, हे लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला कोणती परीक्षा तिथं तुम्ही पात्र आहात त्यानुसार कट ऑफ वगैरे लागत असतो. मग इथं जर आपण बघितलं तर याबद्दल तर सांगितली सगळी, लास्ट डेट संपण्याच्या अगोदर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. मग जर दुर्दैवाने किंवा या ठिकाणी जर आपण म्हटलं की तुम्हाला उशिरा माहिती झाल्यामुळं जर तुम्ही स्पर्धा परीक्षा क्षेत्रात उशिरा उतरला असाल आणि तुम्हाला वाटतं की आता माझ्याकडे तेवढी जिद्द आहे, मी करू शकतो, वय वाढलंय, तर रेल्वे तुमच्यासाठी चांगलं आहे मित्रांनो. कारण रेल्वेचे तर या ठिकाणी बघितलं तर वर्षभराचं त्यांनी कॅलेंडर दिलेलं आहे. मग या ठिकाणी जर आपण बघितलं तर जुलै ते सप्टेंबरमध्ये आता जी जाहिरात येणार आहे, ओके, कधीही आता येऊ शकते, जुलै तर चालू झाला म्हणजे आता कोणत्याही क्षणी मित्रांनो जाहिरात येऊ शकते. तर ग्रॅज्युएशनवाल्यासाठी जर आपण बघितलं तर 33 वर्षापर्यंत वयोमर्यादा असते, परंतु कोरोना काळात भरती न झाल्यामुळं आतापर्यंत ज्या पण परीक्षा या ठिकाणी आलेल्या आहेत, कोणत्या ELP असेल, टेक्निशियन असेल, तर ह्या सगळ्यांना 3 वर्षे वाढवून दिलेल्या आहेत. म्हणजे ह्यासाठी सुद्धा तुम्हाला 3 वर्षे वाढवून भेटण्याची दाट शक्यता, म्हणजे 33 + 3 जर केलं तर 36 वर्षापर्यंत तुम्ही इथं देऊ शकता. OBCसाठी अजून 3 वर्ष म्हणजे 39 वर्ष आणि SC STसाठी अजून तिथून 2 वर्ष म्हणजे 41 वर्षापर्यंत देऊ शकता. ठीक आहे, SC ST category. आणि इथं अंडर ग्रॅज्युएटसाठी ते फक्त 3 वर्षे याच्यापेक्षा कमी आहे. आणि लेवल 1साठी जर बघितलं तर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी NTPC सारखंच आता जे सांगितलं, ओपनसाठी 36 वर्ष, OBCसाठी 39 वर्ष आणि अनरिझर्वसाठी 41 वर्ष, तर तो क्रायटेरिया या ठिकाणी राहील. त्याच्याबद्दल मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तो माझी इच्छा आहे की तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्यावरती क्लिक करा. किंवा तुम्हाला जर नाही सापडलं किंवा अजून तुम्हाला रेल्वे भरतीबद्दल काही विचारायचं असेल तर बिंदास तुम्ही विचारा. सोबतच आजचा हा फॉर्म भरायचे पात्र असतील ते, आणि जर पात्र नसतील तर रेल्वे भरतीच्या सुद्धा तयारीला लागा, भरत्या येत आहेत. महाराष्ट्र शासनाच्या भरतीसाठी सुद्धा तुम्हाला ओपनसाठी 38 वर्ष वय असतं, OBCसाठी तिथून 3 वर्ष म्हणजे 41 वर्ष असताना SC STसाठी जर बघितलं तर अजून 2 वर्ष म्हणजे 43 वर्षापर्यंत तुम्ही भरू शकता. म्हणजे तलाठी, ग्रामसेवक किंवा ह्या, तर त्याचीसुद्धा तयारी आपल्या या बॅचमध्ये होणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं नक्की मित्रांनो या बॅचला तुम्ही जॉईन व्हा. जे जॉईन झालेले आहेत त्यांचे अभिप्राय अगदी पॉझिटिव्ह येत आहेत मित्रांनो, वारंवार मी दाखवलेला आहे, टेलिग्रामला टाकतोय, आपल्या याच्या यूट्यूबच्या कम्युनिटीमध्ये तुम्हाला या ठिकाणी त्याचे अभिप्राय दिलेले आहेत. तर नक्की मित्रांनो आपण सुद्धा तसेच पॉझिटिव्ह अभिप्राय द्यायला एवढा विश्वास मी तुम्हाला देतो. आणि या ठिकाणी थांबूया. 1 वर्ष व्हॅलिडिटी आहे, लाईव्ह क्लास, रेकॉर्डेड क्लास, सरळ सेवा, रेल्वे नोट्स, टेस्ट हे सगळं फक्त आपल्याला कितीमध्ये देतं आहे तर 299मध्ये EXAMWADI आपला या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये एकमेव असा एक ठिकाणी quality live class, recorded class, test, notes तुम्हाला भेटत आहेत. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. तुम्हाला अजून एक्स्ट्रा काही माहिती पाहिजे असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला दिली जाईल. ओके, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास आपल्या जिवलग मित्र मैत्रीण नातेवाईकापर्यंत नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांना पण मित्रांनो याचा लाभ घेता येईल. ओके, आणि आपल्याला व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर मनापासून एक लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.